नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पोहरादेवीतील कार्यक्रमांना किसनरावांची हजेरी, पूजाविधीनंतर भरगच्च कार्यक्रम, कार्यक्रमाला भाविकांची अलोट गर्दी. सविस्तर वृत्त. श्रीराम नवमी व सेवालाल जन्मोत्सव निमित्त पोहरादेवीतील कार्यक्रमासाठी प्रसिद्ध उद्योगपती, बाराधाम निर्माता भगवंत सेवक किसनराव राठोड पोहरादेवीत आले होते. उमरीगड येथे लहान बंधू ॲडव्होकेट पंडित राठोडसह सप्तमी निमित्त सती सामकी मातेचे पूजन भोगविधी करून राष्ट्रीय banjara परिषदेकडून आयोजित कार्यक्रमात प्रचंड जनसमुदायाला संबोधित केले. अष्टमी निमित्त स्वयंनिर्मित बाराधामापैकी एक भक्तिधामावर माता जगदंबा, संत sevalalmaharaj, भीमानायक, धरमणी याडी, हमूलाल महाराज, तळचीसाद महाराज व धावजी बापूंचे महंत जितेंद्र महाराजांच्या उपस्थितीत लहान बंधू ॲडव्होकेट पंडित राठोडसह पूजन करून भोगविधी पार पाडला. त्यानंतर राष्ट्रीय banjara परिषदेकडून आयोजित धर्मपरिषद व राजकीय परिषदेसह विविध सांस्कृतिक आणि नामांकित महाराजांचे भजन कीर्तन दिवस आणि रात्रभर सुरू होते. यामध्ये प्रामुख्याने प्रबोधनकार पंकजपाल महाराज, आकाश महाराज खामलवाडी, हमूलाल महाराज भजनी मंडळ अथनी यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. महंत जितेंद्र महाराजांनी प्रास्ताविकात किसनराव बाराधाम आणि poharadevi आणि महंतांना मिळणारा सन्मान याविषयी विस्तृत माहिती दिली. गोरधर्म पीठाधीश्वर तथा आमदार डॉक्टर बाबूसिंगजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या धर्म परिषदेला भारतभरातून आलेल्या सर्व साधू संत महंतांची उपस्थिती होती. सर्वांचा यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला. poharadeवीचे खरे शिल्पकार भगवंत सेवक किसनराव राठोडच आहेत असे महंत बाबूसिंगजी महाराजांनी यावेळी बोलताना सांगितले. किसनरावांनी या ठिकाणी भक्तिधामाची निर्मिती केली, साधू संत महंतांचा सत्कार सन्मान केला आणि प्रसिद्धी माध्यमांच्या झोतात poharadevi आणि महंतांना आणले. त्यामुळे सर्वांचे लक्ष poharadevi आणि महंतांकडे लागले. आज काहीही झाले तरी प्रसार माध्यमे पहिले पोहरादेवीला पोहोचतात. हा मान सन्मान आणि ही ताकद निर्माण करण्यात किसनरावांचा मोठा वाटा असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
या कार्यक्रमाला लक्ष्मण महाराज आत्मी आणि किसन महाराज लोधीवेली यांचीही उपस्थिती होती. राष्ट्रीय banjara परिषद या संघटनेने दरवर्षी या ठिकाणी धर्म परिषद, राजकीय परिषदेसह साहित्य परिषद घेऊन धर्म, राजकारण आणि साहित्य सत्ता मजबूत करण्याचे काम केले आहे आणि त्याचे संपूर्ण श्रेय किसनरावांना जाते. याच ठिकाणी सामाजिक, राजकीय, साहित्यिक आणि सांस्कृतिक तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना सेवारत्न पुरस्कार देऊन गौरव करण्याची किसनरावांची संकल्पना काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी ऊर्जेचे स्रोत ठरत आहेत. भुकेलेला अन्न आणि तहानलेल्यांना पाणी या किसनरावांच्या धोरणानुसार जवळपास आठ दिवस महंत जितेंद्र महाराजांच्या अथक परिश्रमाने या ठिकाणी चोवीस तास अन्नछत्र सुरू होते. पोहरादेवीत येणारे लाखो भाविक निसंकोचपणे या अन्नदानाचा लाभ घेतात. या ठिकाणी स्नानगृह आणि स्वच्छतागृह किसनरावांनी भाविकांसाठी उपलब्ध करून दिल्याने भाविक किसनरावांचा जय जय करताना या ठिकाणी दिसतात. या सर्व कार्यक्रमांवर किसनरावांचे बारकाईने लक्ष तर असतेच, तर महंत जितेंद्र महाराजांसह स्वतः जातीने हजर राहून सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किसनराव प्रयत्नशील असतात. त्यांच्यासोबत राष्ट्रीय banjara परिषदेचे कुशल, प्रभावी आणि कर्तव्यदक्ष राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलास राठोड, माजी राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक पी टी चव्हाण, राष्ट्रीय प्रवक्ते मधुकर जाटोत, प्रकाश राठोड, राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख तथा MEN मराठी चोवीस तास आणि नंगारा टीव्हीचे मुख्य संपादक सुहास पवार गौलीकर ही टीमही त्यांच्यासोबत असतेच. यावेळी राष्ट्रीय banjara परिषदेकडून आयोजित भरगच्च कार्यक्रमाला श्रोत्यांनीही भरभरून प्रतिसाद दिला. सर्व कार्यक्रमाला हजारो महिला पुरुषांनी गर्दी केली होती. आयोजित कार्यक्रमाला महंत जितेंद्र महाराज, भगवान सेवक किसनराव राठोड, प्राध्यापक विलास राठोड, ॲडव्होकेट पंडित राठोड, सुहास पवार गौलीकर, मधुकर जाठोत, राष्ट्रीय banjara परिषदेचे प्रदेश अध्यक्ष भिक्कन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष श्रावण पवार, प्रदेश महासचिव उमेश राठोड, राज्य समन्वयक नारायण चव्हाण, सुनील राठोड, आर पी राठोड, श्याम राठोड, मिथुन राठोड, सर्व जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि महिला पदाधिकाऱ्यांचीही मोठी उपस्थिती होती.
नवमीच्या दिवशी जन्मोत्सवानंतर दिवसभर भजन, कीर्तन, पुरुष महिला लेंगी पथक तसेच भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. दरवर्षीपेक्षाही यावर्षी पोहरादेवीत अलोट गर्दी बघावयास मिळाली. राष्ट्रीय banjara परिषदेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनीही संपूर्ण यात्रा महोत्सवात सेवाभावी वृत्तीने भाविकांना सेवा दिली. जेथे देवाचा गजर तेथे देव हजर हे किसनरावांचे ब्रीदवाक्य आहे. किसनरावांची बारा महिनेही समाजासाठी धडपड सुरूच असते. स्वतः निर्माण केलेले बारा धाम सोडून बहुतेक ठिकाणी किसनराव मंदिर सभामंडपासाठी सढळ हाताने देणगी देतात. हजारो गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांना उच्च शिक्षित करतात. तर रत्नायाडी स्टडी सर्कलच्या माध्यमातून हजारो गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करताना त्यांना जी पाहिजे ती मदत किसनराव करत असतात. ज्यांची सत्ता मजबूत तो समाज मजबूत, शिकाल तर टिकाल असे म्हणत किसनराव समाजहितासाठी अहोरात्र धडपडत असतात. banjara समाजातील अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे किसनराव राठोड. म्हणूनच प्रत्येक वक्ता त्यांचे अनुभव सांगताना आवर्जून किसनरावांचा उल्लेख करताना आढळतो. किसनराव स्वतः सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहून सप्तमी, अष्टमी आणि नवमी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पोहरादेवीत साजरी करण्यात आली.